शुभ सकाळ मंडळी, तर कशा आहात? तर आता वाजलेत पाच सकाळचे आणि आता आरती चालू होणार आहे स्वामींची. तर आता आम्ही निघतोय आरतीला. तर चला भेटूया आता तिकडेच आरतीला डायरेक्ट. घाई झाली आमची, पटापट आंघोळ केली. तर चला, तर बघू शकता तुम्ही लवकरच दुकाने पण लवकर उघडलेत. आता पहाटे पहाटे
देवस्थान कार्यालयातर्फे दत्तबाजू काही ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे.
लाईन तर लागलेलीच आहे.
याची कृपया टाका.
अजिंक्य इथं स्वामींची मूर्ती घेतलेली आहे बघा.
चला पुढे चला, दर्शन झालेले चला पुढे चला. गर्दी करू नका.
चला तर आत्ताच चेकआउट झालं आहे रूमचं आणि आम्ही निघलोय पण आता पंढरपूरला जायचं आहे मला. तर चला आता भेटूया असते असते पुढे. तर तिकडे पालखी दहा वाजेपर्यंत निघणार आहे, तर आम्हाला लवकरच पोचावे लागेल. तर चला भेटूया पुढे. चला तर फायनली आम्ही आता निघलोय डायरेक्ट पंढरपूरला जाण्यासाठी. तर इथून एकशे अकरा किलोमीटर दाखवत आहे. तर अडीच तास तरी लागतील आम्हाला पोहोचायला. बघूया जेवढ्या जाता येईल लागतात आम्ही जाण्याचा प्रयत्न करू. तर मध्ये थांबलो तर बघायला भेटलं तुम्हाला व्हिडिओ. तर चला भेटूया असते असते पुढे. चला तर थोडा ब्रेक घेतला इथे टोल नाक्याच्या थोडं पुढे. चला प्रसाद पाणी पित आहे, भावेचा ब्लॉग चालू आहे तिकडे बघा. आणि अजून आमची एक गाडी आली नाही, ते आहे पाठीमागे अजिंक्य आणि हर्षाची. ते दरवेळेस मागेच राहतात. त्याचा काय प्रॉब्लेम आहे काय समजा नाही. पुढं गेलं का मग पुढं जाणार, एकदा मागं राहिलं का मागच. आता त्यांचीच वाट बघत तर राहतो. डिकीमध्ये हा खायला होता आमचा, हा खाईत बसलो त्यांची वाट बघत बघत.
मस्तपैकी खातो आम्ही मस्तपैकी. एका इथे यांची वाट बघून जमलो आम्ही, म्हणून आम्ही आता तिकीटला फरार काढलाय फरार. एका डिक्कीमध्ये आम्ही सुकून ठेवलं, तो सगळा बाहेर काढला खाला आता.
कधी येतील काय माहिती. आणि हे काय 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 नाही त्यांचा उपास होता.
नाही, प्रसाद मी खाल्ला, त्याला भूक नव्हतं.
काही वेगळा फराळ काढलाय.
ते पॉवरफुल नाश्ता केला मगाशी, आम्ही थोडाच खाल्ला.
तुला मस्त खायला आलोय पॉवरफुल.
कधी येतील काय माहिती, त्यांची वाट बघतो आम्ही.
आम्हाला असं वाटतं आमचा हा पा- आमचा ह्यो पण पुढे संपल तर मग ते येतील वाटतं ना, दुसरी पण भरावं लागेल वाटतं आम्हाला.
बघा
इथं थांबत आहे ना प्रसाद खायला मग.
प्रसाद
आत्ताशी आले जवळ, आम्ही वीस मिनिटं वाट बघतो इथं. कधीपासून वाट बघतो. आणि तो अख्खा ह्यो अर्धा संपला, अर्धा. हो, आत्ताशी आले.
थांबा थांबा बोलतोय का?
मग आम्हाला नव्हते मध्ये आलं, मला आम्हाला वाटलं तो त्याचसाठी थांबलाय. चला निघू, चला चला. तर आता फक्त पंचवीस किलोमीटर राहिले पंढरपूर. तर आता तिथून निघलो आम्ही, दोन गाड्या गेल्या थोड्या पुढे आमच्या. बघू आता आपण इथं. टाइम नाही लागणार लवकरच. अर्धा तासात. चला तर आता आम्ही इथे गाडी पार्किंग केली साईडला ब्रिजवर. फुल पब्लिक आहे आणि इकडे पण वारकरी येतात बघा चालत. आणि या साईडला अंघोळ होतात, या साईडला अख्खा भरलाय बघा, फुल भरलाय. आणि आता मस्त आम्ही फोटो बिटो इथं काढले वर्षी ना. आता निघू आता आमच्या जागेवर जायला. तर चला भेटूया आता पुढे. तर पब्लिक तर फुल आहे. आम्हाला इथनं असं वाटतंय अर्धा पाऊण तास जाईल आमच्या इथे जायला रूमवर.
आणि कमी का मग?
तर चला भेटूया. चला तर फायनली आम्ही आमच्या जागेवर पोचलो बघा. तर आता अजून एक आमची ते पाठीमागं गाडी राहते, ती पाठीमागच राहिली अजून, सुकल्यात वाटतं ते पंढरपुरामध्ये. आम्ही गोपाल गोपालपुरामध्ये आहे. तर हा आमचा ठिकाण आहे वरती, तर तुम्हाला दाखवतो रूममध्ये गेल्यानंतर. तर चला तर इथं बघा आम्ही आता पोहोचलोय आणि इथं भजन पण चालू आहे बघा. अजिंक्य मुंडे, कसं वाटलं तुम्हाला? ट्रॅव्हलिंग कशी झाली तुमची? आत गेले? चला आता थोडा आराम करू आणि आंघोळ धुवायला पण जाणार आहे आम्ही चंद्रभागे नदीत, तर बघायला भेटेल तुम्हाला पण. तर चला नंतर बघूया. चला तर मंडळी आता आम्ही निघालोय चंद्रभागेत स्नान करण्यासाठी. तर बघू शकता तुम्ही आमचे पोरं परशुराम, भावेश, अजिंक्य, प्रसाद, अनिकेत आणि मी स्वतः.
हे सगळ्यात. तर आता चंद्रभागेत चाललोय स्नान करण्यासाठी. तर चला आता भेटूया आस्ते आस्ते पुढे आपण. कसं काय ते पब्लिक किती आहे चंद्रभागेत, तर मागाशी बघितलं असेल तुम्ही, तर आता पण बघायला भेटेल. तर चला चला तर आता आम्ही पोहोचलोय चंद्रभागा नदीमध्ये. बघा, पाणी मस्त वाहत आहे सर. तर आम्ही आंघोळ धुणार त्या साईडला, फुल वारा पण सुटला. चला तर मंडळी आता चंद्रभागेत कपडे कपड्यांच्या लक्ष ठेवला ठेवलेला माणसाला. तर आता तो आलाय आंघोळ धुवायला, बाकी गेले तिकडे बाहेर. आणि आता मी लास्ट राहिले आणि भावेश आहे. आता आम्ही पण जाऊ आता. याला पवता बिवता काय येत नाही, त्याच्यासाठी लक्ष ठेवायला राहिल्यावर. स्विमिंगचा बादशाह आहे बोलतोय, त्याला पवता पण येत नाही. चला आता आम्ही पण निघू आता, झाले आंघोळ सगळी.
आम्ही आता निघू पाण्यातून बाहेर.
तर भेटूया नंतर आता पुढे कपडे वपडे घातल्यानंतर आता. चला चला तर आता मी स्नान करून बाहेर निघले, लक्ष लक्ष ठेवायला. तर आता नंतर जाऊ आम्ही परत आमच्या रूमवर. तर भेट तिकडे काहीतरी नाश्ता होईल आमचा, तर भेटूया. वर्षाला पावता नाही त्या त्याच्यामुळं हे बघ गचलल्याला आताच काढला बाहेर. आता आम्ही पण निघू. चला भेटूया नंतर. चला तर आता आमचं सर्व झालेलं आहे. आता आम्ही निघू थोड्या वेळात आमच्या रूमवर जायला. तर भेटूया आता तिकडे गेल्यानंतर. आणि हे बघा सेम कवाले गीतो वाटतंय, कवाले गीतवाला बघा घालून आलाय का कुर्ता, आणि पण कुर्ता आहे, पण त्याला काय झालाच नाही वाटतं, काही पॅन्ट झाली का त्याची. तर बघू शकता, तर आता मस्त मेकअप झालेले आहे आमच्या इकडे बघा. अनिकेत तेल बिल लावून ओके मध्ये आहे. याने पण पावडर बिवडर लावून टिकला विकला लावलेला आहे बघा. कधीच नाही लावत मी पावडर. सलून मध्ये आलो डायरेक्ट, यावंच लागतंय. चला आलो आम्ही इथे आमच्या रूमवर. यायला किती भेटले खायला आम्हाला.
चला तर मंडळी, आता आम्ही चाललोय मंदिराकडे दर्शनासाठी. दर्शन तर काय भेटणार नाही, फक्त प्रदक्षिणा घालून येऊ आम्ही. तर चला आता भेटूया असते असते पुढे. इकडे बघा कुर्ता बिर्ता घालून आपला अजिंक्य मुंडे कसा कसं काय महाराज होणार आहे तो नंतर. माल माल पण घालणार आहे, पण आता नाही घालणार सध्या. लगीन बेगीन लगीन बेगीन झाल्यावर घालेन. <laughs> गटारी झाल्यावर घालणार आहे बोलते, तेव्हा श्रावण महिना लागणार आहे. चला एक महिन्यासाठी वयस नाही करणार बोलतो. तर आता चला पुढे बघूया कसं काय आहे. पब्लिक तर भरपूरच असणार आहे, कारण की आज एकादशी आहे, जत्रा आहे. आता इथे आम्ही टोप्या घेतल्यात बघा, सर्वांनी टोपी घेतल्या. इकडे बघा प्रसादने, भावेशने, अनिकेत, अजिंक्य, परशाने पण घातले. आता चाललोय मंदिराकडे प्रदक्षिणा घालून. नंतर आमचा प्लॅन बघू आता कसं काय होत आहे, इथं राहायचं आहे का नाही, तर तुम्हाला समजेलच पुढे नंतर. तर चला भेटूया पुढे असते असते. रामकृष्ण हरी माऊली. चला तर गर्दी तर खूपच आहे बघा. तर आणि मंदिर दिसतंय इथून बघा तुम्हाला. तर मंडळी बघू शकता, आलो आम्ही जवळ आसपास, आता पोचू थोड्या वेळातच मंदिराजवळ. तर बघा गर्दी किती आहे, जाम गर्दी आहे. फक्त हे बाहेरून प्रदक्षिणा घालण्यासाठी आणि दर्शनासाठी ती वेगळी लाईन आहे, तिला कमसे कम आठ ते नऊ दहा तास जात असतील. तर हे बघा इथं आम्ही पण लाईनीत उभे, जास्त पब्लिक आहे, मागेपर्यंत गर्दी आहे. तुकाराम की जय, राज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. श्रीराम. काय माऊली वर हात करून चला, कळसाचा पुढे चालत राहायचं आहे माऊली.
आता इथून बाहेरूनच दर्शन आहे कळसाचं, तर तुम्ही बघू शकता,
चला
इथूनच दर्शन करू शकता तुम्ही पण आता.
चला माऊली, पुढे हात पुढे चला, वर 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 हात, खाली हात करायचे नाही माऊली, माऊली खाली हात करायचे नाही.
खाली साठायचं नाही माऊली, वरच हात करून टाळ्या वाजवून टाळ्यांचा गडगडाट देवाच्या पांडुरंगाच्या काना कोपऱ्यात गेला पाहिजे माऊली.
ए विठू माऊली, माऊली जगाची.
आवाज गेला.
चला तर आता आमचं दर्शन झालेलं आहे, बाहेरूनच कलश दर्शन झालं. तर आता आम्ही चाललोय आमच्या परत रूमवर. तर नंतर परत संध्याकाळी फेरी झाली तर होईल आमची, त्यामध्ये तुम्हाला पण बघायला भेटेल. गर्दी कमी असेल तर बघायला भेटेल चांगलंच. तर चला संध्याकाळी बहुतेक गर्दी कमी होईल, कारण की सगळं दिंड्या जातील. तर चला नंतर बघायला भेटेल सर्व. काय काय समस्या आहे अनिकेत मुंडे तुमची?
काय नाही, खूप गर्दी आहे यावेळेस,
यावेळेस नाही, दर दरवेळेस गर्दी असते,
दरवेळीच असते, यावेळेस जरा जास्ती गर्दी आहे.
यावेळेस खूपच गर्दी आहे, त्याच्यामुळे आम्ही कलश कलश दर्शन घेतलंय.
युट्यूबर जास्त आहेत यावेळेस, त्यामुळे गर्दी खूप आली.
चालेल, चला आता भेटूया पुढे आपण.
जगद्गुरु तुकाराम महाराज, गुरुवर्य कांबेकर बाबा, गुरु गोबाजी बाबा, बाबूजी बाबा, जोशी बाबा महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी.
मंडळी तुम्ही बघू शकता सर्व आता भगर खाण्यासाठी बसलेले आहेत बघा. तर आता आम्ही पण चाललोय, ताट घेतलेलं आहे, तर बघायला भेटेल तिकडे गेल्यावर.
चला तर मंडळी, तर आता बगर खाऊन झालेले आहे आमची आणि आम्ही आलो आता पंढरपूरमध्ये. तर वेदूच्या आजीला भेटायला आलो खास म्हणजे. तर आता चाललो आम्ही तिकडेच विठ्ठल मंदिराच्या इकडे आपल्या. चला तर आता वेदूच्या आजीला भेटायला आलो इथे पंढरपुरात. त्याही चालत आल्यात पायी दिंडी सोहळा बरोबर बघा. तर काला मारुतीच्या त्यांचा या साईडला ठिकाण आहे. कुठे आहे तुमची रूम? रूम कुठे आहे? त्या साईडला रूम आहे. आता आम्ही जायत नाही तिकडे, तिथूनच जातो. चला तर भेटूया परत. तर आता आलोय मी रूमवर, भेटून आलोय वेदूच्या आजीला आणि आता आम्ही झोपू. तर इकडे खाली आता भजनी भारूड पण चालू झालं आहे, तर तुम्हाला दाखवतो जागा असेल तर, नाही तर डायरेक्ट झोपूनच जाईन. तर डायरेक्ट उद्या भेटू. तर चला चला तर आता आमचा झोपाचा टाईम होतोय. तर हा आलाय टाकलो याने माल घातली आज बघा. माल दाखव दाखव, अरे युट्यूबला दिसशील भाई, दाखव लवकर माल. आणि शेंडीवर बघा असले कसले मोठे ठेवले. ए नको मारू नको मारू. बघा माल बघा, आजच माल घातले. पुढे जाऊन मोठा महाराज होणार आहे, कीर्तनकार होणार आहे. तर पुढं माझा आशीर्वाद आहे, तू नक्कीच पुढे जाशील. चला तर आता भजन भारूड सगळं झालेलं आहे. तर आता आम्ही झोपाची व्यवस्था तर चालू आहे बघा इकडे. आणि इकडे तर आता झोपलेले आहेत माणसं. तर आता आम्ही पण झोपून घेऊ. तर आता उद्याचा काय प्लॅन असेल तर तुम्हाला समजेल उद्या. तर चला भेटूया आता उद्या, झोपून घेतो आता. तर चला बाय.